तर कुडाळकरांनो, तुमका माहित आहे कुडाळ बाजारात एक खूप स्पेशल असा कांदा भजीचा दुकान आणि आता आम्ही तुमका दाखवतोय नॉस्टॅल्जिया म्हणून, कारण आम्ही जेव्हा पण येतो ना, आम्ही थंयसून कांदा भजी घेतवच घेतो. आणि आता आज पाच परतवना माझ्या बहिणीचा आणि आम्ही 10 पुडिये भजी घेऊन जातो ताटाक लावत, कारण आज गोडा जेवण हा, संकष्टी हा. तर चला बघूया. काकानू, तुमचं नाव काय हा?
माझा जयदेव रामा पालयेकर.
हा, आणि काकू तुमचा?
जयंती जयदेव पालयेकर.
हा, आणि किती वर्षांपासून करतास तुम्ही?
आता जवळजवळ नाही म्हटले तरी आता आमका 40-42 वर्ष झाली.
40-42. आणि म्हणजे तुम्हीच लहानपणापासून करतास?
हे मी स्वतःच बनवते घरात, बेसन वगैरे सगळं घरात लावते.
हा.
हा, कांदे कोल्हापूरतून मागवते.
आणि फक्त कांदा भजीच बनवता?
कांदा भजी आणि चहा, बाकी काही नाही.
हा.
भज्यांक आमच्याकडे मागणी खूप असतात.
बरोबर.
अर्धी कच्ची बिच्ची काढून देणं बिणं असलं काय नाही.
बरोबर.
आणि तंतर मंतर करूनही धंदो करणं असलो विषय नाही.
बरोबर.
काय असं प्रामाणिक मेहनत कष्ट केला त्या स्वामी समर्थांनी विश्वास आहे माझा. खोटा करून पैसो कमायचो रावणार नाही. 160 रुपयान किलो ज्यावेळी एका वर्षी कांदे झाले ना, तरी मी भजी बनवली. पूर्ण सिंधुदुर्गात कोण भजी बनवी नाही. काय? मालवण होते वगैरे हॉटेलवाले, जे जे हॉटेलवाले होते ते एवढे भजी खाऊन इकडे ते विचारे, मग तुम्ही भजी जे बनवता 50 रुपयांत प्लेट दिला तरी तुमचे पैसे होऊचे नाही, तुम्ही काय म्हणत बा बनवता? मी त्यांना सांगला, आता पैसे मिळायचे नाही आमकाय माहिती आहे, नुकसान होता लागा. पण आमचं भज्याचो एकच वस्तूची असल्यामुळे आम्ही गिऱ्हाईक टिकवच्या ह्या करूचा लागता.
बरोबर.
कारण गिऱ्हाईक ह्या महत्वाचा. आणि ती उद्या आम्ही कशी बनवची बंद केली तर त्या गिऱ्हाईक परत तेवढा कमी होता आणि नंतरचा परत परत गिऱ्हाईक येईपर्यंत टाइम लागतो.
बरोबर. मी काय म्हणतोय, लहानपणापासून तुम्ही जी भजी बनवतात ना, त्याची चव अजूनही तशीच आहे?
अजून तशीच आहे, म्हणजे मी ती क्वालिटी टिकवली. मी स्वतः जे काही जे त्याच्यात वस्तू किती काय महाग झाला ना, तरी जे वस्तू त्याच्यात वापरते ते सगळे वापरते मी. काय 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 करतो बा, उद्या आता आला महाग झाला का वाईट कमी टाकला, तसं नाही. जेवढाचा प्रमाण आहे तेवढाच टाकूचा. महाग जाऊ दे नाही तर काय, महाग झाला याचा अर्थ त्या हिसर आपण क्वांटिटी हे करता नाही, बदलता नाही, त्याच्यात बदल झालो का विषय संपलो. फार फार तर आपला पैसे कमी मिळतले. पैसे कमी मिळतात म्हणून गिऱ्हाईकाचं आपण नुकसान करता नाही. त्यांका जी चव जी होई ना ती देवची हा. त्याच वेळी गिऱ्हाईक झाला तर थोडे दिवस काय काय लोक काय करतो, चांगली क्वालिटी बनवतो, गिऱ्हाईक जसं वाढला का मग ती बदल करतो. तसं करायचं नाही. लक्षात घ्या. एक वेळ समजा नाही परवडत असं तर 1-2 रुपये वाढवायचे. त्याचं कारण काय, तर त्या गिऱ्हाईक खूप खुशीत देणारा असता की त्यांका क्वालिटी हवी असता, बरोबर. मग काही वेळा काय होत असता, आम्ही विचार काय करतो, बा आता कांदे महाग झाले बा, डायरेक्ट त्याच्यात कोबी ढकलूया, नाही तर काय करायचा नाही. कोबीची असते तर लोकांना सांगा आता कोबीचीच असत भजी हा आमच्याकडे म्हणून सांगूचा. त्याच्यात अर्धो कांदो अर्धो कोबी खोटा करून काय काय गरज असा.